राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जय माईकी. पहिल्यांदा तुम्हाला माझ्याबरोबर गाडीत ज्यांना बगलामुखीचं दर्शन आणि हवन यज्ञ करण्यासाठी यायचं आहे, आपले दुःख शत्रू यांचं स्तंभन करण्यासाठी यायचं आहे, त्यांच्यासाठी आपण ती शेवटची ट्रिप आमोशेला ठेवलेली आहे. ते वाघोलीवरून गाडी आहे, पुण्याजवळची वाघोली. आणि त्या गाडी संबंधी किंवा ट्रिप संबंधी माहिती देणं तुम्हाला आवश्यक आहे, कारण बऱ्याच जणांना माहिती नाही. पंचवीसशे रुपयात आपल्याला अहिल्यानगरवरून त्यांनी गाडी दिली होती. ही एकशे आठ किलोमीटर वाढल्यामुळं त्यांनी दोनशे पन्नास रुपयाची वाढ केली. पहिल्यांदा तर हे लक्झरीचा सिस्टीम अशी असते, तुम्हाला सांगतो की आधी चौकशा करताना हा जो व्यवसाय बराच वेगळ्या लोकांच्या हातात आहे. थोडा मराठी माणूस त्याच्यामध्ये कमी आहे, मराठी माणूस आहे पण थोडी वेगळ्या लोकांच्या हातात आहे, जास्त सांगायची. आणि पहिल्यांदा मला विचारायचे काय माहिती आहे का, आपका कमिशन कितना रखना है, असा प्रकार असतो बरं का, चालतंय सगळीकडे. म्हटलं विदाऊट कमिशन सांगा तुम्ही आम्हाला. हां, म्हणजे तुम्हाला फार चार रुपये राहिले पाहिजेत, हा कमिशनचा आधी बोलतात, असा विषय असतो, म्हणजे जगच असं आहे. तर त्यांनी दोनशे पन्नास रुपयाची वाढ केली फक्त. वाघोलीहून उचलणार, परत वाघोली आणून सोडणार, असं सत्तावीसशे पन्नास रुपयात एक ते तोल बिल सगळं त्यांच्याकडं. आणि त्या गाडीचा मार्ग रूट तुम्हाला सांगतो. तिथून वाघोलीहून निघाली तर वाघोलीतून कुठं नेमकं बुवा, वाघोली तर लय मोठी आहे. केसन फाटा फुटतो ना, त्याच्या अलीकडच्या साईडला एक महादेवाचं मंदिर आहे बघा, स्टॉपला मेन रोडला, म्हणजे आपला चंदननगर ते वाघोली या रोडला तळबिळे बा रस्त्याकडला महादेवाचं मंदिर. त्या ठिकाणी सगळ्यांनी आपण एकत्र जमायचं आहे. मी सगळ्याच्या आधी तिथं जाईन, तुम्ही या आणि तिथून आपण गाडीने जाऊ. आणि लक्झरी बस दोन महिन्याची नवी गाडी, तसा काही विषय नाही, गाडीचा विषय नाही. ही यात्रा आयोजित करताना समजा ही सत्तावीसशे पन्नासचं झालं तिकीट, इतरही खर्च असतो, पाण्या बिण्याचा किरकोळ, समजा मी ती दोन चार बॉक्स टाकून देईन, पण एखाद्या वेळेस आपल्याला जेवणाचा खर्च आहे, तिथं आंघोळीची वगैरे सोय ती फ्रीमध्ये केली, त्याचा काही विषय नाही. हा म्हणजे बाकी एक्स्ट्रा खर्च कमी केलेला आहे, कारण आपल्याला आहे ना मुळात जायलाच लांब आहे. सगळ्यात मस्त प्रश्न महत्त्वाचा आहे लोकांना, कारण पैसे सोंग करता येत नाही. काय तुम्हाला ते सांगितलं पाहिजे. ही अकरा हजाराचं हवन, साडेपाच हजाराचं हवन, सा एकतीसशे रुपयाचं हवन, ह्या ज्या गोष्टी आहेत याबद्दल मी लय वेळा बोललेलो आहे. पण त्या पंडितला आपण सांगितलं, आता ते आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचे आणि आपले पंडित एकच आहेत, ध्यानात ठेवा, ते बाबूलाल शर्मा म्हणून. आणि मी तिथं असल्यानं माझ्यासमोर सगळे हवन करून घेतो, म्हणजे शॉर्टकटला काही चान्स नाही. त्यांना म्हणलं की बाबा एवढी लोकं येणार आहे, एवढा तुम्ही असं आपण एखाद्याला म्हणून आहे पण आहेच ना काहीतरी एक व्यवसायाचा भाग आहे, तर किती पैसा आहे मला सांगा, तुम्ही सूट द्या बाबा काहीतरी. त्यांनी आपल्याला अकरा हजाराचे जे मिरची हवन आहे, ज्याला शासनाची तिथं बंदी आहे, जे मेन हवन मुख्य हवन समजलं तर त्याला तीन हजार रुपये सूट दिली, म्हणजे आठ हजार रुपयात ते हवन आपण तिथं करू शकतो. बाकी साडेपाचचं समजा पाचशे देव देवीची पावती असती, पाच हजार किंवा ती एकतीसशे, त्याच्यात तीनशे पन्नास रुपये देवीची पावती असती मंदिर ट्रस्टची, हे फिक्स रेट आहेत. पण मोठ्या हवनमध्ये तीन हजार रुपयाची सूट त्यांनी दिलेली आहे. त्यानुसार आपलं बजेट बघा आणि आपल्या बजेटनुसारच करा, आपापल्या समस्या आहेत त्याच्यानुसारच करा, ध्यानात ठेवा. एवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं. बस निघल अठरा तारखेला, एकोणीस तारखेला पहाटे चारपासून अमावस्या चालू होती, अमावस्येचंच ते करायचे, ध्यानात ठेवा. अठरा तारखेला साधारण बारा वाजता तिथे सगळे आले पाहिजे भाऊ. तिथून बाराला गाडीनी हलवणार, विषय काय नाही. आणि दिवसा बारा वाजता तिथून अठरा तारखेला निघालं, एकोणीस तारखेचं आपला विधी विधी उरकून तिथून समजा संध्याकाळी बस, मुक्कामाचा काही विषय येत नाही कुठं, रात्रा रात्र दोन्ही पण गाडीतच जाणार आहेत, लक्षात आलं का. आरामबाशी झोपू शकता. ती सीटाची बस आहे, आराम बस म्हणजे सीट आहे, ती स्लीपर नाही, सीट आहेत. एकोणीस तारखेला हवन केल्यानंतर वीस तारखेला सकाळच्या पारी दहा अकरा बारा ह्या म्हणजे दिवसाच्या टायमात तुम्ही इथं पोहोचू शकता. म्हणजे दिवसा कसं होतं, एक तर रात्रीची थंडी मारण्याची असती आणि दिवसा वाहन मिळायला कुठं जायला प्रवासाला अडचण येत नाही, महिला वर्ग असेल तरी पण असा विषय असतो. म्हणून अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आणि इथून आठशे किलोमीटर पौर्णिमा अमावस्या पंधराशेला जाणं मला शक्य नाही, काही माझं शारीरिक प्रॉब्लेम आहेत असं धरून चला, आणि ते योग्यही नाही, मग त्याच्यामुळं थोडंसं थांबायचं. आता ही शेवटची ट्रिप करायची असं नियोजन आहे. भविष्यात कधी गेलो तर तुम्हाला अमावस्येला या म्हणून नक्की सांगा आधी चार आठ दिवस. मग आता थोड्या वेळाने एक दहा नंतर त्याचं जे बुकिंग आहे ते माझे नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न त्रेचाळीस झिरो दोन, हे माझा नंबर आहे स्वतःचा. माझ्याच नंबरला पैसे पाठवा, तुम्ही वाकडे तिकडे काय कार्यक्रम करू नका आणि आपलं सीट बुक करून घ्या. जय माईक, रामकृष्ण हरी.